नमस्कार रसिको, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. 27 ऑगस्ट रोजी माननीय मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांना आरक्षण घेण्यासाठी मुंबईला निघालेत आणि त्यांच्यासोबत लाखो मराठी निघालेत आणि त्या मराठी मोर्चाचं आणि आंदोलनाचं वर्णन आपण गाण्यातून ऐकणार आहोत. हे गाणं संपूर्ण ऐका. गाणं आवडल्यास आठवणीने न विसरता जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग ऐका गाणं. मार्ग धरिला मुंबईचा, मार्ग धरिला मुंबईचा, सोळा गळा साज, जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज, जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज. जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराज घोषणा, जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराज घोषणा. मराठ मोळे मर्द मावळे एकच करती गर्जना, मराठ मोळे मर्द मावळे एकच करती गर्जना. रक्षण करावे प्रभू सर्वांचे, रक्षण करावे प्रभू सर्वांचे, हेच मागणं आज. जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज, जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज. लहान थोर नराण नारी एकजूट झाले सारे, लहान थोर नराण नारी एकजूट झाले सारे. देखणे हे दृश्य पाहण्या दिवसा उगवले तारे, देखणे हे दृश्य पाहण्या दिवसा उगवले तारे. संवाद साधती एकमेकाशी, संवाद साधती एकमेकाशी, उकलतात गुज. जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज, जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज. नजरा वेधित साऱ्यांच्या भगवा हे वादळ, नजरा वेधित साऱ्यांच्या भगवा हे वादळ. दाखवून देऊ जगाला आम्ही एकीच बळ, दाखवून देऊ जगाला आम्ही एकीच बळ. मजल दर मजल गाठीत, मजल दर मजल करीत निघाला मराठी समाज. जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज, जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज. ऊन वारा झेलित थंडी, ऊन वारा झेलित थंडी तुडवीत पाय वाट. कुणी लहान कुणी तरुण कैकांचे वय 60. कुणी लहान कुणी तरुण कैकांचे वय 60. फडफडतो जो मान हाती, फडफडतो जो मन हाती, भगवा ध्वज, भगवा ध्वज. जरांगे दादा, जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज. मार्ग धरिला मुंबईचा सोहळा गळा साज. जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज. जरांगे दादा पुढं चालती माग मराठा फौज. धन्यवाद.